तलप ही सारखी तुझीच लागली, तलप ही सारखी तुझीच लागली, लटही लागली रोज रोजची. दिन जातो की होऊन टेन्शन फ्री, ओठांना सारखी सवयही लागली. आराम तू जीवनातला सुखाला भेटण्याचा एक बहाणा तू, ओठांवरती क्षणात येणारी चेहऱ्याची गोड गोड क्यूटसी स्माईल तू. कितीदा प्यावे तरी कमीच रे, चहाला वेळ नाही रे, पण वेळेला चहा पाहिजे. माझ्या जीवनातले चहाच पहिलं प्रेम रे. पूर्वी भारतात पाहुणे आले की गुळ पाणी देण्याची पद्धत होती. आज याची जागा चहाने घेतली आहे. भारतात चहा हा अर्थकारणाचा मोठा भाग बनलाय. अगदी ग्रामीण भाग असो वा शहरी भाग, या अमृततुल्य चहामुळे फार मोठा रोजगार प्राप्त होतोय. आज आंतरराष्ट्रीय चहा दिन हा भारताच्या मागणीप्रमाणे संयुक्त राष्ट्रसंघाने मान्यता देत जगभर साजरा होतोय. चहाच्या व्यापाराची व्याप्ती वाढावी, चहा मळ्यातील मजुरांच्या समस्यांकडे लक्ष वेधून उपाययोजना करण्यासाठी या दिनाचे महत्त्व आहे. चहाला मोठा इतिहास आहे. चहाचा शोध लागला तो चीनमध्ये. सोळाव्या शतकात चीनचा सम्राट शेनॉंग त्याच्या बागेत बसला होता. त्यावेळी उकळत्या पाण्यात एक पान न कळत येऊन पडलं. पाण्याचा रंग बदलला, चवही आली. हाच तो चहा. आजही चीन हा जगातील सर्वात मोठा चहाचा उत्पादक आणि निर्यातदार देश. तर दुसरा क्रमांक भारताचा. भारतात अठराशे चोवीसला चहाचे पान आसाम पर्वतीय भागात सापडले. मग अठराशे छत्तीस मध्ये इंग्रजांनी त्यांच्या गरजेसाठी भारतात चहाचे उत्पादन घेणे सुरू केले. भारतात जंगली वनस्पती म्हणून चहा सापडला होता. पुढे लागवड सुरू झाली. आसामच्या ब्रह्मपुत्रेलगत चहाची शेती होते. आसाम हा देशातील सर्वात मोठा चहा उत्पादक प्रदेश. जगभरात आसामचा चहा प्रसिद्ध आहे. जगावर इंग्रजांचे राज्य होते. त्यांनी ब्रिटिश संसदेत चहा कर लावण्यासाठी विक्रीच्या एकाधिकारशाहीसाठी सतराशे त्र्याहत्तर मध्ये कायदा संमत केला. चहासाठी एक मोठा वाद, क्रांतियुद्धही झाले. ते बोस्टन टी पार्टी म्हणून प्रसिद्ध आहे. इंग्रजी सत्ता भारतात आली. मग घरोघरची पहाट चहाच्या घोटाने होऊ लागली. जीवनाचा भाग बनला. आजही जगभरात चहा हे सर्वात स्वस्त लोकप्रिय पेय आहे. खरा चहा कॅमलिया सायनेन्सिस नावाच्या एकाच वनस्पतीच्या प्रजातीपासून काढलेल्या पानांनी बनवला जातो.
चीननंतर भारतात चहाचे उत्पादन होत असले तरीही यापैकी ऐंशी टक्के उत्पादन देशातच खपते, केवळ वीस टक्के निर्यात होते. अर्थातच देशाच्या गरजेसाठी चहाची आयात करावी लागत नाही. परकीय चलन वाचते आणि देशभर तळागाळात मोठा रोजगार निर्माण होतो, हे महत्त्वाचे. भारतात दार्जिलिंग, आसाम, निलगिरी, कांगडा, मुन्नार, डुअर्स तेराई, मसाला चहा आणि सिक्कीम चहा या जातीत चहाची विभागणी होते. भारतात समाजातील सर्वच लोकांना जोडणारा एकात्मता निर्माण हा चहा आहे. नाती बिघडली असतील तर एक कप चहा बिघडलेल्या नात्यातही गोडवा आणतो. कपभर चहा एकत्र प्यायला तर मनभेद, मतभेद दूर होतात. त्याला चहाच्या पेल्यातील वादळ शांत झाले म्हणतात. घट्ट मैत्री आणि अतूट नाती बनवण्यासाठी मैत्रीचा चहा लागतोच. भारतात चहाची औषधी गुणवत्ता वाढवण्यासाठी गवती चहा, आले, वेलदोडे या पदार्थांचा वापर होतो. एकूण काय तर भारतीयांचा आवडता असा हा चहा. ताजेतवाने होण्यासाठी herbal tea, green tea, lemon tea तसेच आरोग्यदायी आयुर्वेदिक चहा हे चहाचे नवीन प्रकार सध्याच्या तरुणाईची पसंती आहे. चहाप्रेमींच्या भावना व्यक्त करणारे हे प्रेमगीत. चहाप्रेमींना आंतरराष्ट्रीय चहा दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.
सर्व प्रकारच्या पाळीव प्राण्यांसाठी अत्यंत गुणकारी इनोटॉक्स पौष्टिक आहार. नैसर्गिक वापरा, केमिकल टाळा. इनोटॉक्ससह रोगराईस आळा घाला. पशुखाद्य टेक्नॉलॉजिकल ऑडिटिव्ह उत्पादनासाठी महाराष्ट्रातील सर्व जिल्हे व तालुक्यात डीलर्स नेमणे आहे. अधिक माहितीसाठी संपर्क करा eight double four triple six two five four two, seven three eight triple seven five one five seven.